शिळ्या राहिलेल्या पोळ्यांचे असे kadhitale kutake खूप छान लागतात. अगदी वाळलेल्या पोळ्या असतील ना कडक, त्यासुद्धा या पद्धतीने केल्या ना की सगळेजण आवडीने खाणार, जाणवणार नाही. टेस्टी, यम्मी, आंबट, तिखट, गोड अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि तुम्ही जर लहानपणी खात असाल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
छान आहे, मस्त केलं आहे.
इथे पाच पोळ्या होत्या शिळ्या कालच्या, तर त्याचे रफली तुकडे करून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मोठे मोठे झाले तरी चालतील. तर kutake करून आता रेडी आहेत, बघू शकता. आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. मी आंबट दही घेतलेलं आहे, तर आंबटच दही घ्यायचं आहे, छान लागतात. तर ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं एक चक्कर. छान असं एकसारखी जे आहे ना कढी होते किंवा एकसारखं जे आहे ना kutake आपण मन बनवतो ना ते छान होतात. तर एक चमचा आता बेसन घ्यायचं आहे, त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून छान त्याला एकसारखं फिरवून म्हणजे भिजवून घ्यायचं, गडे नाही राहिले पाहिजे. आता तुम्ही हे बेसन जे आहे ना जेव्हा दही फिरवता त्यामध्येच टाकलं तरी चालेल, मी विसरली म्हणून मी असं वेगळं भिजवत आहे. आता हे जे बेसन भिजवलेलं आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये दही आहे ना त्यामध्ये टाकून घ्यायचं. तर हे वेळ वाचेल, जर तुम्ही मिक्सरला दही आणि बेसन जर टाकलं तर हा वेळ तुमचा वाचू शकतो. आता मी त्यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर त्याचं जे आहे ना कन्सिस्टन्सी व्यवस्थित मेंटेन ठेव म्हणजे करायची. तर आता आपल्याला लागणारं साहित्य आहे लसणाच्या कळ्या तीन ते चार, हिरव्या मिरच्या दोन ते तीन, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, मेथीचे दाणे, राई म्हणजेच मोहरी, जिरं आणि आता लागणार आहे हळद अर्धा चमचा, नंतर साखर एक चमचा आणि स्वादानुसार मीठ. आता तडक्यासाठी एक कढई घेतलेली आहे मोठी आणि त्यामध्ये एखादी बुटलं तेल टाकलेलं आहे, त्यापेक्षा कमी टाकायचं. तेल गरम झालं की मोहरी, जिरं, मेथीचे दाणे, लसणाच्या कळ्या तीन ते चार होत्या त्याला बारीक करून घेतलेल्या होत्या. नंतर छान तडतडून झाल्या की हिरवी मिरची टाकायची आणि त्यालासुद्धा तडतडू द्यायची. आता हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, थोडे एखादी मिरची मी जास्तच टाकली, जसं कढीला आपण टाकतो त्यानुसार थोडं जास्त, कारण की आपण kutake टाकणार आहोत त्यामध्ये, त्याच्यामुळं. आता कढीपत्ता टाकलेला आहे, नंतर अद्रक लसूणची पेस्ट. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर त्याला छान पंधरा ते वीस सेकंद चांगलं शिजू द्यायचं. हे जे करतो आपण शिजवतो ते लो फ्लेमवर करायचं सगळं, नाहीतर जळल्या जाईल. आता अर्धा चमचा जी हळद होती ती टाकून घ्यायची आणि छान मस्त अशी शिजू द्यायची. आता यामध्ये बॅटर जे आपण तयार केलेलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं. आता हे बॅटर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करायची.
आणि जे मिक्सरच्या पॉटला जे राहिलेलं आहे त्यालासुद्धा पाणी अर एक कप पाणी टाकलेलं आहे ते सुद्धा टाकून त्याच्यामध्ये विसळून सगळं टाकून द्यायचं. आता साखर एक चमचा होती ती टाकून घ्यायची, स्वादानुसार नमक ते टाकून घ्यायचं. आता यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि याला उकळी येण्यासाठी आणि येत राहते तेव्हा इथेच थांबायचं आणि त्याला हलवत राहायचं, म्हणजे ते खाली बसलं नाही पाहिजे. हे गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. आता त्याला हलवत राहायचं, बिलकुलच तिथनं हटायचं नाही किंवा बाजूला जायचं नाही, नाहीतर तुमची कढी जी आहे ना बिलकुल गेल्याशिवाय राहणार नाही. आता ही बस उकळी येणार आहे या स्टेजला दिसत असते अशा प्रकारे थोडं फेस आल्यासारखं, तर म्हणजे तुमची कढी जी आहे ना ते उकळी येणार आहे. त्यामुळे लक्ष ठेवायचं आणि तिथून बिलकुल जायचं नाही. उकळी यायला लागली, थोडंसं वरती यायला लागली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे जे कुटके आहे ना ते टाकून घ्यायचे, म्हणजे तोपर्यंत ती उतू जाणार नाही, खाली जाणार नाही. आता यावेळेस मीडियम फ्लेम ठेवायची आणि मस्तपैकी असं एखादी मिनिट याला शिजवून घ्यायचं. आता तुम्ही याच प्रकारे जे आहे ना जे वाळलेल्या पोळ्या राहते ना, ज्या पंधरा ते वीस दिवसाच्या असतील, त्या छान कडकडीत उन्हात वाळवलेल्या असतील. आता भरपूर दिवस झाले बा आपण नाही खाऊ शकत एवढ्या साऱ्या पोळ्या, तर वाळवून ठेवायच्या, त्यासुद्धा तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. म्हणजे शिजल्याही जातात, छान असं गदगद शिजल्या जातात यामध्ये आणि जांजवणार नाही आणि वेस्टेज जाणार नाही. अशा प्रकारे तुम्ही वाळलेल्या शिळ्या पोळ्यांचे कुटके अशा प्रकारे करू शकता. तर हे रात्रीच्याच होत्या, त्यामुळे मी एका दिवसाच्याच होत्या, त्यामुळे मी जास्त वेळ शिजवणार नाही. त्या ज्या एकदम वाळलेल्या राहते त्याला थोडं जास्त वेळ शिजवायचं. आता याला छान मस्त असं गदगद उकळी येऊ द्यायची एखादी मिनिट, एक ते दीड मिनिट, आणि बस जे आहे ना कुटके एकदम रेडी होतात. तर तुम्ही पण अशाच प्रकारे करून बघा आणि मस्तपैकी असे खा. तर एक सांगते, माझ्या आईने <laughs> बनवून दिले होते, आम्ही मी चौथीमध्ये होती, तर अशाच प्रकारे बनवून दिले होते तिने. नवरात्रामध्ये कसं आहे ना उपवास राहतात तर पोळ्या शिळ्या राहतातच सहसा, तर अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे एवढे टेस्टी लागतात ना खरंच, आंबट तिखट आणि थोडं गोड, आहा हा खूप मस्त. तर आता झालेले आहेत कुटके रेडीच. सांबार टाकला म्हणजे कोथिंबीर टाकली आणि मस्त असं सर्व करून घ्यायचं. खूप जबरदस्त लागतात कुटके, नक्की करून बघा आणि एकदा नक्की खा, सगळ्यांना आवडतील असे हे कुटके आहेत, वेस्टेज जात नाही मेन म्हणजे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत भेटूया, बाय बाय.